नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आमदाराच्या मध्यस्थीने भाजी विक्रेत्यांचा प्रश्न निघाला निकाली. 6 महिन्यात विक्रेत्यांना मिळणार हक्काचे मार्केट. धुळे शहरातील जुना आग्रा रोडवरून हटविण्यात आलेल्या भाजीपाला व फळ विक्रेत्यांचा प्रश्न अखेर मार्गी लागला. दरम्यान आमदार अनुप अग्रवाल यांच्या मध्यस्थीने जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत या सर्व विक्रेत्यांना 6 महिन्यात हक्काचे मार्केट उभारून देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. दरम्यान तोपर्यंत तात्पुरता दिलासा म्हणून त्यांना जुना आग्रा रोड सोडून परिसरातील गल्लीबोळामध्ये व्यवसाय करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. सुमारे 1.5 ते 2 महिन्यांपूर्वी वाहतुकीला अडथळा ठरत असल्याने महापालिका व पोलीस प्रशासनाने जुना आग्रा रोडवरील हातगाडीधारक व पथारी विक्रेत्यांना हटविले होते. या कारवाईमुळे काही दिवसांपूर्वी मोर्चा काढून आपला निषेध नोंदविला होता. दरम्यान याच पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते मॅडम आणि विक्रेत्यांमध्ये आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत बैठक झाली. बैठकीला युनियनचे अध्यक्ष महादेव भैया परदेशी, विक्कीबाबा परदेशी, संतोष परदेशीसह विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या बैठकीमध्ये आता आपण सर्वांना माहिती आहे, धुळे शहरामध्ये जवळजवळ 1.5 ते 1.75 महिने होऊन गेले, जे हातगाडीवर आणि रोडवर पथाडा लावून जे आपल्या संसाराची उपजीविका करतात त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली होती. त्यांचे घर उद्ध्वस्त होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. सर्व लोक बेकार झालेले होते, तरुण, महिला. अशा विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही मोर्चाही काढला त्यांच्या न्याय मागणीसाठी. आम्ही भैयांकडं पुन्हा पुन्हा आम्ही त्यांना विनंती केली आणि आज खरोखर अनुप भैयांनी अत्यंत योग्य पद्धतीने प्रश्न मांडून सर्वांना आणि माननीय कलेक्टर साहेब, मॅडम यांनीसुद्धा सर्व लक्षपूर्वक ऐकून आणि गोष्टीचं गांभीर्य जाणून त्यांनी अत्यंत योग्य निर्णय घेतला. अनुप भैयांनी ज्याप्रमाणे सांगितलं का भाऊ 4 ते 6 महिन्यामध्ये मी हे मार्केट बांधून देणार आहे, तिथे भाजीपालेवाले आणि फ्रूटवाले यांना आपण शिफ्ट करू, म्हणजे कायमस्वरूपी अतिक्रमणाचा प्रश्न हा मोडीस निघून जाणार. याच्या पुढे अतिक्रमण काय असते, लोडगाडी काय असते हे धुळे शहरामध्ये दिसणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आम्ही सुद्धा त्या गोष्टीला आम्ही दुजोरा दिला आणि आम्ही पण ग्वाही दिली का आपण सर्वांना रोजीरोटी मिळवून द्याल, त्यांना दुकानं द्याल तर आम्हाला गाडी लावायची काही गरज नाही आणि याच्या पुढं आम्ही राहणार नाही, अशा पद्धतीने आम्ही सांगितलं. आणि खरोखर आमच्या गोरगरीब लोडगाडीवाल्या आया बहिणींचं, तरुण वर्गाचं आज प्रश्न अनुप भैया आणि कलेक्टर मॅडम यांच्या माध्यमातून सुटलेला आहे.